आता आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत, कारण की माघ माघी गणपती उत्सव आहे. तर गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. आपल्या सगळ्यांना मुलं आहे आणि आपल्यालाही बुद्धी पाहिजेच आहे ना. आपण अध्यात्मात उडी घेतलेली आहे, पूर्वी काही माहिती नव्हतं. तुम्ही जर अशी साधना करत राहिला तर तुम्हाला माझ्याकडे येण्याची गरज नसणार. एकदा देवाशी लिंक तुमची जुळली ना, तो बरोबर सुचवेल, ए तू नाही आज असं कर, तो बरोबर सांगेल, नाही नाही जायच्या आधी आधी नमस्कार कर, ही पूजा कर, तो आतून सगळा तो बोलायला लागतो. मग हे बोलण्यासाठी सगळ्यात महत्वाचं तत्व कोणतं आहे? गणपती बाप्पा. जो मुलाधार जमिनीला तुमचा जो भाग लागलाय तिथे गणपती बाप्पा आहे. पुन्हा आपली साधना गणपती बाप्पाकडे आली आहे. त्यांचा जन्म आहे. नरांतक नावाचा एक राक्षस होता आणि त्याला मारण्यासाठी तुम्ही म्हणाल वर्षातून किती वेळा गणपती बाप्पांचा जन्म आहे, तर तीन वेळा जास्त मोठ्या प्रमाणात त्याला मान्यता आहे. एक वैशाख पौर्णिमा, एक माघी गणपती उत्सव आणि एक भाद्रपद जो आपण गणपती आणतो मातीचा, तो एक उत्सव. त्याच्यामध्ये मातीची मूर्ती आणली जाते, त्याची दहा दिवस पूजा केली जाते, अकराव्या दिवशी विसर्जन होतं. वैशाख पौर्णिमेला एकदा केलं जातं आणि हा माघी आहे. त्यावेळेस बघा आता हळद, जे शेत शेताकडची लोक आहेत त्यांना माहिती की आता हळद पिकून आलेली आहे. तर आपला निसर्ग एवढा सुंदर आहे ना, हळद ही आयुर्वेदिक आहे. तर त्या हळदीचा म्हणजे तुम्हीही जेव्हा रविवारी मला वाटतं एक तारखेला माघी गणपती उत्सव आहे, तर त्या दिवशी हळदीचा गणपती म्हणजे तशीच मूर्ती बनवली पाहिजे का नाही, हळदीचा गोल करा, तो देवघरात ठेवा, त्याला हळद कुंकू अक्षदा फुलं दुर्वा व्हायची, त्याची आरती करायची आहे आणि त्याला तिळाचा आणि गुळाचा जो आपण लाडू करतो किंवा त्या मोदकाच्या आकाराचा करायचा आहे आणि त्याचा नैवेद्य ह्या गणपती बाप्पाला द्यायचा आहे. तो कशासाठी? कश्यप ऋषींच्या पोटी जन्माला आला कशासाठी? की एक नलांतक नरांतक नावाचा राक्षस होता, त्याला मारण्यासाठी. मग दरवर्षी हा राक्षस नाहीये, मग का आपण सेलिब्रेट करतो, का उत्सव साजरा करतो? आपल्या आतमध्ये किती राक्षस आहे. तो एक राक्षस आहे, तो दिसत होता, पण आपल्यातले छोटे छोटे राग, लोभ, छोट्या छोट्या गोष्टींचा राग येणं, उत्साह नसणं, आज जप केला आणि उद्या केला नाही, हा पण एक राक्षस होता ना. रोज त्याला की सवयच लावायची, मी जप झाल्याशिवाय चहा घेणार नाही किंवा मी जप केल्याशिवाय जेवण करणार नाही. स्वतःला शिस्त लावायची, ह्या राक्षसाला मारायचंय. मग साधना करायची तर गणपती बाप्पा त्यांनी नरांतकाला मारलं होतं, पण आपण आपल्यातला आळस हा जरी राक्षस मारला, वाईट विचारांचा निगेटिव्ह थॉट किती असते, नाही होणारच नाही माझं काम, नाही असं होणार, ही राक्षस आहेत. हे राक्षस दरवर्षी एक एक राक्षसाला पकडायचे आणि मारायचे.
गणपती बाप्पा विचार करायचा की हळदीचे गणपती बाप्पा बनवले आहेत आणि समोर ठेवले आहेत, किंवा आपली गणपतीची मूर्ती विचार करा तुम्ही, असं काही नाही. मी मूर्ती शक्यतो बोलत नाही, मला देवच बोला, म्हणजे गणपती बाप्पा बसले असं विचार करायचा. नाही तर आणखीन एक करूया आपण, असा विचार करूया की एक छान मोठा हळदीचा गोल तुमच्याकडे ओला करून दिलेला आहे, तुम्हाला पाहिजे तसं गणपती बनवा. छान कान बनवा, वरती मुकुट बनवा, दोन छोटे छोटे डोळे करा, सोंड बनवा, छान होठ बनवा, मोठं पोट, त्यांची छाती सुद्धा खूप मोठी आहे, चार हात बनवायचे, छान मस्त मांडी घालून त्यांचे पाय बनवायचे, त्याच्या धोत्राची जी डिझाईन असते ती काढायची, गळ्यामध्ये छान एक असं शेला टाकलेला आहे, एका एक हात आशीर्वाद देतोय, एकामध्ये छान तिळगुळाचा लाडू ठेवलाय, एकात कमळाचं फूल आहे, एकात चक्र आहे, जी आयुध आहे ती आयुध ठेवायची आहे. आणि आपल्या हृदयातनं हात ठेवायचा आहे हृदयावर, आणि जो गणपती बाप्पाचा भाव आहे आपला तो अशी ज्योत तयार करायची आणि त्या गणपती बाप्पामध्ये ती ज्योत सोडायची आहे. गणपती बाप्पाचे डोळे हलायला लागले, आपल्याकडे बघायला लागलेले आहेत, कारण आपण त्याच्यामध्ये प्राण टाकलेला आहे. त्यांना छान जास्वंदीचं फूल अर्पण करायचंय. गणपती बाप्पा ही स्त्री देवता, त्यांना मग हळद कुंकू लावायचंय, छान दुर्वा द्यायच्या आहेत, त्यांची आरती ओवाळायची आणि नमस्कार करायचा. नमस्कार करून प्रार्थना करायची की ती बुद्धीची देवता आहे, प्रथम वंदनीय आहे. कुठलंही कार्य करताना म्हणजे मी अभ्यास करताना वहीवर पहिल्यांदा ओम गम गणपतये नमः म्हणते, लिहिते आणि मग अभ्यासाला सुरुवात करते. ज्या गणपती बाप्पाचं स्मरण केल्यानंतर अभ्यास चांगला होणारच. त्या दिवशी मुलांकडनं गणपती अथर्व शीर्ष म्हणून घ्या. अ म्हणजे कधीही न, अथर्व, अथ म्हणजे मन आणि शीर्ष कधीही त्याचं झुकत नाही, मेंदू जो आहे तो कधीही झुकत नाही, म्हणजे निगेटिव्ह विचार करत नाही, असं हे गणपती अथर्व शीर्ष आहे, त्याचे पाठ करा. नारदांनी गणपती बाप्पा समोर उभं राहून संकट मोचन स्तोत्र लिहिलं होतं, त्याचे पुन्हा त्या दिवशी युट्यूबवर लावून ठेवा, पुन्हा पुन्हा पाठ करा. मुलांना सांगायचं मला एक वही पेन घे आणि एकशे आठ वेळा ओम गम गणपतये नमः. त्या दिवसापासून तुम्ही गणपती स्तोत्र मोजून दहा ओळीचे, प्रणम्य शिरसे देवी गौरी पुत्रा विनायकम, असं दहा ओळीचं इतकं सोपं स्तोत्र. एक नियम करा की माझ्या साधनेमध्ये काय असणार आहे, एक माळ स्वामींची, तीन वेळा तारक मंत्र, आणि ह्या वेळेपासनं मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की महालक्ष्मी अष्टक पण त्याच्यामध्ये ऍड करा, कनकधारा स्तोत्र ऍड करा. आणि पुढचं म्हणजे आज गणपती संकटमोचन स्तोत्र किंवा गणपती स्तोत्र यापैकी काहीही एक ऍड करायचंय. इतक्या छान दिवशी सुरुवात करणार आहे तर किती छान.
ही कसली पृथ्वीची, म्हणजे मागे जी घरासाठी जी सेवा दिली की ज्यांना आपलं स्वतःचं घर हवं आहे त्यांनी गणपतीची सेवा ज्ञानासाठी, पैशासाठी, नंतर नंतर तर कशासाठी तो गणपती बाप्पा बघून घेईल की याला काय द्यायचंय. त्यांचं वसंत पंचमी आहे, सरस्वती देवीची मानस पूजा करायची. पण थोडक्यात सांगते की त्या दिवशी का पूजा केली जाते सरस्वती देवीची. ब्रह्मदेवाने ह्या सृष्टीची निर्मिती केली, मनुष्य तयार केले, प्राणी तयार केले, पण ते विष्णूंजवळ गेले आणि विष्णूंना म्हटले की ह्या सृष्टीमध्ये आवाज, नाद जो म्हणतो ना तोच नाहीये. म्हणजे आपण टीव्ही म्यूट करून बघितला, आवाज बंद केला तर कसं वाटेल ना. तर फक्त त्यांनी प्राणी तयार केले, मनुष्य, पण त्याला वाणी नव्हती. तेव्हा त्यांनी विष्णुदेवांनी सांगितलं की तुम्ही ती वाणी प्रकट करा. मग त्यांनी त्यांच्या कमंडलातलं पाणी घेतलं, ते शिंपडलं, त्यातनं एक तेजस्वी देवी निर्माण झाली. त्या देवीच्या हातामध्ये वीणा होती, त्या वीणाला होती आणि ब्रह्मदेवाने तिला सांगितलं की तू वीणा वाजव. ती देवीने वीणा वाजवली आणि त्यातून सर्व ब्रह्मांडामध्ये नाद, जे आता आपण मी बोलते संगीत, पाणी जे जातं ते खळखळ आवाज, वाऱ्याचा एक आवाज असतो, तो नाद तयार झाला. आणि तेव्हा त्या देवीचं नाव हे सरस्वती देवी. आपण जेव्हा नवरात्रीची पूजा करतो तर पंचमी ते नवमी, महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी, तर पंचमीपासून नवमीची पूजा केली जाते. तर ज्या दिवशी हा सरस्वती देवी प्रकट झाली, हा नाद तयार झाला, तो वसंत पंचमीचा दिवस आहे. दसऱ्याला आपण पाटीपूजन करतो, पण सरस्वती पूजन किंवा त्याचं प्राकट्य हे परवा वसंत पंचमीच्या दिवशी आहे. त्यामुळे मुलांना जे जे शाळेत जातात, नाही आपली पण मनमंदिरची वही आपण बनवली आहे ना, माझ्या आध्यात्मिक प्रगतीची वही, तिची पूजा करा त्या दिवशी. वही पेन नवीन आणायचे, मुलांना सांगायचे की देवीजवळ ठेव, नाही फोटो देवीचा देवा आपल्या गणपती बाप्पा जवळ ठेवा, एक सुपारी ठेवा तिच्या नावाने आणि ते वही पेन त्याला ठेवायला सांग आणि परत घे म्हणा. आणि आजपासून रोज देवाचं नाव याच्यात काहीतरी त्या दिवशी तिला वही पेन अर्पण करायचंय. आंध्र प्रदेशामध्ये सरस्वती देवीचं मंदिर आहे आणि तिथे वह्या आणि पेन विकायला असतात. तिथे वही पेन जे घ्यायचं, जसं आपण देवीची ओटी भरतो तिथे वही पेन दिलं जातं आणि परत ते प्रसाद म्हणून ते आपल्याला परत देतात. तो आशीर्वाद आहे. सरस्वती देवी ही ज्ञानाची, कलेची, सगळ्याची देवता आहे. ती साक्षात एक देवी तत्व आहे. त्यामुळे आपल्या मुलांना आपली ही बुद्धी, कधी कधी म्हणतो ना आता माझं वय झालं तर माझी बुद्धी चालत नाही, तर ती सतत चालली पाहिजे. साधना करायला सगळ्यात जास्त बुद्धी लागते. जो हुशार असेल, ज्याला बुद्धी आहे तोच साधना करू शकतो. एखाद्या येड्या गबाळ्याचं हे काम नाहीये अध्यात्मामध्ये. त्यामुळे त्या दिवशी काय करायचं आहे, तर जमलं तर पिवळ्या रंगाची फुलं तर झेंडूची खूप येतात, खरं तर मोहरीची फुलं अर्पण करायची असतात, पण आपल्याकडे नाहीये. पंजाब भागात मोहरीची फुलं खूप असतात. तर पिवळं फुल प्रत्येकी मुलाच्या हातात द्यायचे. आपण पण त्या देवीला पिवळं फुल अर्पण करायचे. जमलं तर त्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घाला, कारण ती एनर्जी आपल्याला अट्रॅक्ट करायला येते.
विचार करायचा की सरस्वती माता आहे, तिची पांढरी समोर बसलेली आहे. कुठे बसलेली आहे? ती दगडावर बसलेली आहे. मी नेहमी सांगते की लक्ष्मी माता पाण्यात बसलेली आहे, ती चंचल आहे. आज आहे तर उद्या सकाळी आपल्याकडे पैसे असतील की याची गॅरंटी नाहीये. पण एकदा आपण अ आई एक दोन वन टू जे शिकलेलो आहे ते शेवटच्या क्षणापर्यंत विचारला तरी आपण सांगू की वन नंतर टू येतो, एक नंतर दोन येतो, कारण ती दगडावर बसलेली आहे. तर ते ज्ञान एकदा प्राप्त झाल्यावर ते कधीही जात नाही. तर ती छान बसलेली आहे, पांढरी शुभ्र साडी आहे, हातात कमळाचं फूल आहे, वीणा आहे, तेजोमय अशी आहे ती. तिच्या समोर पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. वही पेन आपण ठेवतोय असा विचार करायचा आहे. तिला पिवळ्या रंगाची मिठाई त्या दिवशी जेवढं जेवढं पिवळ्या रंगाचं तुम्हाला देता येईल ते द्यायचा प्रयत्न करायचा, नमस्कार करायचा आहे, तिला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातल्या सगळ्यांची तिला नावं म्हणजे नावं घेऊन नमस्कार, म्हणजे माझ्या घरात चार पाच लोक आहेत तर मी सगळ्यांची नावं घेऊन की ह्या सगळ्यांचा नमस्कार, कारण आपण गॅरंटी देऊ शकत नाही की आपली मुलं, मिस्टर किंवा आणखीन घरातली इतर कोणी नमस्कार करतीलच, त्यामुळे त्यांचा नमस्कार पोहोचवायचा प्रयत्न करायचा. कुठल्याही तीर्थक्षेत्री जा, कुठेही जा, आपल्या घरातल्यांची नावं म्हणजे मी कसं बोलते स्वस्तिका, वेदिका, सात्विका, तृप्तीताई, प्रकाश आणि माझं नाव सांगते, त्यांचा नमस्कार द्यायचा. ही सवयच लावायची कुठे पण जाताना त्या सगळ्यांचा नमस्कार करायचा आणि सरस्वती मातेला म्हणायची तू ज्ञानाची देवता आहे. कदाचित माझ्या घरातली माणसं आज इथे नाही कारण त्यांना ज्ञान नाही आहे ना, तर तू त्यांना ज्ञान दे, बुद्धी दे. सरस्वती देवी काय देते त्यांना वैराग्य देते, म्हणजे आपल्याला ह्या मोहातनं ती काढते. तर मी जे स्टुडंट आहे स्पेशली त्या दिवशी एक छोटा सरस्वती देवीचा फोटो तुम्ही जर लॅबमध्ये झाला प्रिंट करून मिळेल तुम्हाला, एक छान फोटो सरस्वती देवीचा घेऊन या. घरात सगळ्यांचे जे, आमच्या घरात खूप वर्षापासून सरस्वती देवीचा फोटो, आपल्याकडे लक्ष्मीचा आहे, गणपती सगळ्या देवांचा आहे, पण सरस्वती देवीचा फोटो ठेवत नाही आपण. तर आवर्जून एक दोन दिवस आधी ना सरस्वती देवीचा फोटो घेऊनच या आणि त्या दिवशी तिची स्थापना करा. मुलांना रोज सांगायचं की नमस्कार करायचा आहे. वहीवर सवय लावा, घरच्या वहीवर, शाळेत अलाव नसेल तर ओम गम गणपते नमा श्री सरस्वती देवे नमा असं आपणही आपली जपाची वही लिहायला घेतली की ह्या देवांना आधी नमस्कार करायचा. आणि मग त्यामुळे ह्या आठवड्यात पहिल्यांदा गणपती, माघी गणपती उत्सव, काही ठिकाणी मूर्ती आणता पाषाण याची मातीची, म्हणजे आपण जशी गणपतीच्या वेळेस आणतो तसा एक दिवसाचा माघी गणपती उत्सव करतात आणि मग त्याचं विसर्जन असतं. असं काही ठिकाणी असतो एक दिवसाचा उत्सव, आपण हळदीचा करू शकतो. तोही नाही जमला घरातल्या गणपती बाप्पाची पूजा करा, जमलं तर त्याला फक्त तिळाचा आणि गुळाचा नैवेद्य द्यायचा. त्याला तिलकुंद गणेश उत्सव असंही म्हटलं जातं.
ह्या एनर्जी घेण्यासाठी वर्षातनं तीन तीनदा का उत्सव केला जातोय? कारण गणपती बाप्पाची एनर्जी, एकदा तुमचं हे चक्र मुलाधार चक्र जागृत झालं की वरचे चक्र जागृत आपल्याला करायचे नाहीये, ते गणपती बाप्पा करणारे, ते बाकीच्या देवता करणार. ही ज्ञानाची देवता आहे. ज्याच्याकडे ज्ञान आहे तो आयुष्यात कधीही चुकू शकत नाही. योग्य ज्ञान दे. बॉम्ब बनवायचं ज्ञान बघा, त्याच्याने अतिरेकी बॉम्ब पण फोडतील आणि चांगल्यासाठी सुद्धा एखादं अं दगडाची हे असेल तर ते खोदण्यासाठी पण खाण असते, तिथं पण तो बॉम्ब वापरला जातो. म्हणजे योग्य ज्ञान मला दे असं परमेश्वराला प्रार्थना करायची. आणि आपल्या मुलांसाठी पण आपण ती प्रार्थना करू शकतो की माझ्या मुलांना योग्य ज्ञान दे. त्यानंतर वसंत पंचमीची पूजा करायची आहे. रथसप्तमी आहे चार तारखेला, त्या दिवशी नाही आपण उपवास केले, उपवास करायचा आहे. नुसती साबुदाण्याची खिचडी केली म्हणजे उपवास नाही होत. त्या दिवशी पद्धत आहे की दारामध्ये, गावाकडे तर पूर्वी कसं करायचे की थोडेसे गवऱ्या असतात, शेण्या असतात, त्याच्यावर दूध उकळवलं जातं आणि त्याचा नैवेद्य दिला जातो. नाही बाहेर शक्य आपण गॅसवर करू शकतो, पण ह्या सात दिवसात प्रयत्न करा की सूर्याला जल अर्पण करा आणि त्यानंतर सवय करा की सूर्याला जल अर्पण करायचं. अशा पद्धतीने हा अगदी आपण म्हणतो ना दिवाळी किंवा असं खायचं, कोणाच्या लग्नाचं आमंत्रण आलं का आपण म्हणतो दोन तीन दिवस छान पार्टी, छान खायला मिळणार आहे. तर हा दोन तीन दिवस म्हणजे आध्यात्मिक पर्वणी आहे. आणि जेवढं ज्ञान, जेवढी शक्ती मला घेता येणार आहे, तर पुढच्या वेळेस येताना माझ्यातलं गणपती तत्व, माझ्यातलं सरस्वती तत्व, देवीचं तत्व जागृत झालं पाहिजे. ह्या भावाने ह्या सगळ्या पूजा करायच्या. त्याला खूप वस्तूच पाहिजे असं नाही, नाही काही तर त्यांनी हळदीचा सांगितलेला आहे, एखादी सुपारी ठेवा, घरात हे सगळे देव आहे त्यांची पूजा करा. पण आवर्जून हा माघी गणेश उत्सव खूप महत्वाचा आहे, त्याची योग्य पद्धतीने पूजा करा. आणि सगळ्यात महत्वाचा याच्या पुढे भाव आहे. तुमचा भाव आहे ना, तो भाव आणा. मानस पूजा श्रेष्ठ आहे. पुन्हा त्या दिवशी मनाने पूजा करायची आहे.